मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पुसेगाव हिंदकेसरी असा बैल समोरच आहे आपल्या घरनिकीचा राजा. आताच गटपास झालेला आहे आणि समोर गाडीवर ड्रायव्हर अच्युत दादा, अच्युत ड्रायव्हर रेटरेकर यांनी सुंदर अशी गाडी आणलेली आहे घरनिकीच्या राजाची. आणि समोरच युवराज आणि राजा त्याच्या पाठोपाठ दुसऱ्या नंबरला आलेले आहेत. घरची गाडी दापोडेकरांची प्रचित पाटील, परशुराम पाटील यांचा हुकमी एक्का युवराज समोर पाहू शकता तुम्ही. घरनिकीच्या राजाला घासून आलेली आहे गाडी. दापोडेकरांची अनबान शान युवराज आणि त्याच्या जोडीला पळालाय राजा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता घरनिकीचा राजा जे मालक आहेत बाबा आपल्या समोर आहेत. बाबा, आज तुमच्या बैलांनी कुमठे मैदानात गटाला एक नंबर केलेला आहे, तर तुम्ही काय व्यक्त करू शकता तुमच्या बैलाबद्दल?
काय नाही, काय आता पळ आहे त्याचा, ते गट पास करणारच आहे ना.
तुम्हाला काय अपेक्षा असतात तुमच्या बैलाकडनं?
आमच्या बैलाकडे एकच अपेक्षा असते आम्हाला, म्हणजे गुलालात बैल राहावा एवढीच.
संपूर्ण महाराष्ट्र हा तुमच्या बैलाच्या व्हिडिओ असू द्या, लाईव्ह मैदान असू द्या, प्रत्येक गटाला तुमच्या बैलाच्या शर्यती बघत असतात.
होय.
तर तुम्ही त्या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी काय दोन शब्द बोला?
काय नाही, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर बैल पळतो.
धन्यवाद काका. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपले मुंबईचे जे प्रसिद्ध गाडा मालक आहे, ज्यांनी शर्ती चालू होण्यासाठी खूप प्रयत्न केले, असे किशोर काका अनंता पाटील यांच्या नावाने आज सरकार पळणारे कुमठे या मैदानात. त्यांच्या पूर्ण बॉडीवरती तात्यांचं नाव काढले मिस you तात्या म्हणून. तर आज तात्यांना श्रद्धांजली म्हणून सरकार आज त्यांच्या नावाने पळणार आहे. तर सर्वांनी याच्यासाठी प्रे करा की तात्यांना चांगली अशी श्रद्धांजली जाईल सरकारच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता समोर दोस्ती ग्रुप सावरे यांचा हुकमी एक्का बादशाह समोर आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. बादशाहने मागच्या मैदानात गट पास केलेला. कोणतं मैदान होतं भाऊ ते?
करंजेपूल.
करंजेपूर मैदानात ओपनमध्ये पाचव्या गटाला एक नंबर गट केलेला. त्यांच्यासोबत तुम्ही पाहू शकता जय पाटील, आमचे सरकार ग्रुपचे सरकार बैलाचे मालक.
जय, तुम्हाला काय वाटतं, आज बादशाह आणि सरकार पालणार आहे, त्यांच्याबाबत जरा दोन शब्द सांगू शकता?
सरकार आणि बादशाची जोडी मुंबईमध्ये बिंजोडला पडते. आता त्याच्यासाठी आम्ही या टायमाला नियोजन चांगलं केलेलं आहे आणि घाटावरती ही जोडी परत एकदा आम्ही पळवणार आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की सरकार आणि बादशाह गटपास करून देणार आहे.
घरच्या
आमची घरची गाडी पळवतो आम्ही, त्याला घरच्या नावानेच गाडी पळवतो ती मुंबईमध्ये आणि इथं पण तोच नाव दिलेलं आहे. 100% गटपास आम्हाला सरकार आणि बादशाह करून देईल.
बोल.
आमची मुंबईला पाहिलेली गाडी सरकार आणि बादशाह आज पुन्हा घाटावर एकत्र पळणाऱ्या बऱ्याच दिवसांनी गाडी जुळून आलेली आहे आणि आम्ही सगळे मालक दोन्ही बैलांचे आज एवढ्या 220 किलोमीटरचा प्रवास करून इथं आलेलो आहे. त्यामुळे आमची दोन्ही घरचे बैल आज आम्हाला नाराज करणार ना, आमची गटाला गाडी 100% लागणार आणि आमचा गुलाल होणार हे 100%.
मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता स्क्रीनवरती सरकार बैलाचे अजून एक मालक, सरकार ग्रुपची अनुमान शान, जो सरकार बैल आहे त्याचे सुट्टी मेकर, खास करून गट मुंबई असो या घाटावरती असो, तीन फेऱ्यांचा मैदान असो या बिनजोडचं मैदान असो, प्रत्येक ठिकाणी सरकारची सुट्टी करणारे ऋषिकेश पाटील, मॅन फ्रॉम शिरगाव, आज आपल्या समोर आहेत. त्यांचं थोडं मनोगत घेऊया. आज सरकार आणि बादशाह पालणारे याबाबत तुम्ही काय बोलाल? 220 किलोमीटर तुम्ही प्रवास करून आलात ऋषिकेश, तुम्हाला काय अपेक्षा असणार आहे तुमच्या बैलाकडून किंवा तुमच्या नंदीकडून?
नाही, ही जोडी अशी आहे का टॉप टॉपची गाडी मारलेली आहे. अशा ही गाडी अशी आहे का टॉपच्या गाड्या मारलेली आहे, आधी गाडी पळालेली आहे, गाडी जुळलेली गाडी आहे. काय प्रॉब्लेम म्हणजे कोणाला काहीच नाही, गाडा सुट्टा पळणार आहे.
आणि तुम्हाला आज अशी अपेक्षा आहे का, एवढं लांबून आल्यानंतर तुमचं सरकार बैल आणि बादशाह आज तुम्हाला गुलालात ठेवलं, अशी तुमची अपेक्षा आहे का?
नक्कीच, 100% आम्ही गुलालात राहू एवढी आम्हाला अपेक्षा नक्कीच आहे. एक नाही तर दोन नंबर नक्कीच आमचा होणार.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दापोडेकरांची शान बान शान बादल 1114 पाणी करायला घेतलंय. पाणी करतायत आपले बंधू. काय हो नाव तुमचं बंधू? बाबू कदम, सातारा. त्यांच्या जोडीला आतू कदम. युवराज, दापोडेकरांची शान, मच्छिंद्र पाटील यांचा युवराज 34 मध्ये आज एक नंबर केलेला आहे. सेमीसाठी गाडी पात्र झालेली आहे.